सोनल संध्याकाळी क्लासवरून परत येत होती. तिच्या घरापर्यंत सहसा बसेस किंवा शेअर रिक्षा मिळत नसे. त्यामुळे अर्धा पाऊण किलोमीटर रोजचं चालणं व्हायचं. मोठ्या बस स्टॉपची वर्दळ संपली की थोडासा भाग असा निर्जन असायचा. मग एक मंदिर होतं. तिथे सोनल वळायची आणि कॉलनीचे मोठे गेट यायचे. तिथून अगदी रम्य वाटायचे. घरी जाईपर्यंत ओळखीचे दोन चार जण भेटायचे. कोणीतरी वाटेत बोलायचे. मोठ्या बस स्टॉप ते मंदिर या दरम्यान एक छोटीशी दर्गा होती. तिच्याजवळ दोन तीन मर्करी लाईट होते. पण ते क्वचितच चालू असायचे. त्यामुळेच या अर्धा किलोमीटरच्या अंतरात बऱ्याचदा दिवे नसायचे. आणखी नेमके आणि नेमके तिथेच सोनलला चालताना भीती वाटायची. कधी कधी तिचा भाऊ गाडीवर घ्यायला यायचा तर कधी काम असल्यामुळे त्याला जमत नसे. सोनल आपल्याच धुंदीत चालली होती. दर्ग्याजवळ येऊन पोहोचली होती. अचानक सायकलची घंटा वाजली. ती बाजूला सरकली. तरीही पुन्हा घंटा वाजली. असेच तीन चार वेळा झालं. ती घाबरली. पाहते तर कोणी माणूस सायकल हातामध्ये घेऊन बाजूने चालत होता. अतिशय घाणेरड्या नजरेने तिच्याकडे पाहत बोलला, येते का डबल सीट? सोनल खूप घाबरली. नाही काका नाही, तुम्ही जा ना. आणि झपाझप चालायला लागली. तो माणूस भीषण हसला. तुमची मर्जी. आणि सायकलवर बसून घंटी वाजवत निघून गेला. जाताना सोनलला पाहत पाहत गेला. सोनलची धडधड वाढली. किती काळाकुट्ट माणूस! डोळे बाहेर आलेले घुबडासारखे आणि चेहऱ्यावर फक्त दात दिसले होते हां, पण खूप विचित्र आणि भयानक चेहरा होता त्याचा. घाबरलेली सोनल त्यांच्या कॉलनीचा गेट पाहून खूप खुश झाली. ती वरून सहज दाखवत असली तरीही त्या घाणेरड्या डोळ्याची आठवण तिला किळस आणत होती. त्याचा तो चेहरा आणि ती घंटा तिच्या डोळ्यासमोर जाईच ना. मामा किंवा मामीला सांगावा का असा विचार आला तिच्या मनामध्ये. पण त्याने काय होईल बरं? त्यांना टेन्शन कशाला? म्हणून ती गप्प बसली. सोनल एका छोट्या कंपनीत नोकरी करायची आणि संध्याकाळी एम पी एस सीच्या कोचिंग क्लासला जायची. या वर्षी काहीही करून तिला ही परीक्षा पास करून चांगली नोकरी मिळवायची होती.
आई बाबांनी नोकरी करण्याची परवानगी पण दिली होती. कारण क्लास संध्याकाळी असायचा आणि या कंपनीत तिला संध्याकाळी लवकर जाण्याची संधी मिळाली होती. आणि या कंपनीत तिला संध्याकाळी लवकर घरी जाण्याची संधी मिळाली होती. तिचा भार ते कोणावर पडू देत नव्हती आणि क्लासही होत होता. या रुटीनमध्ये काल झालेली घटना तिच्या मनाला खूप डिस्टर्ब करत होती. तिने कालची घटना विसरण्याचा खूप म्हणजे खूप प्रयत्न केला. रात्रीपर्यंत ती थोडीशी नॉर्मल झाली. झोपताना प्रयत्नपूर्वक तिने आपले मन गाण्याकडे वळवले. सकाळी तिला या गोष्टीचा विसर पडला. ऑफिसमध्येही तिला या सगळ्याचा विसर पडला. संध्याकाळी ऑफिसमधून क्लासला गेली. तेथून बसस्टॉपवर आली. तेथून पाय घरी निघाले. तेव्हा तिला कालची घटना आठवली. दर्ग्यापर्यंत आली आणि ते मर्क्युरी लाईट फ्लक्च्युएट व्हायला लागला. नेहमीप्रमाणेच कधी प्रकाश कधी अंधार. इतक्यात सायकलची घंटा वाजली आणि ती घाबरली. पुन्हा तोच घंटीचा क्रम. ती अंग वाचून रस्त्याच्या कडेने चालू लागली. अतिशय लगटपणा आणि किळसवाण्या आवाजात तो बोलला. काय ठरलं मॅडम, यायचं का डबल सीट? आणि सायकलच्या दांडीवर हात मारला. सोनलला त्याला पाहून शिसारी आली. त्याचा अवतार बघून. कारण चमकणाऱ्या लाईटच्या उजेडात क्षणार्धात तिला त्याचा चेहरा एखाद्या प्रेतात्म्यासारखा वाटला. पांढरे कुरळे केस, चेहऱ्यावर कसलासा व्रण, सुरकतलेला काळा चेहरा, लाल गढूळ बाहेर आलेले डोळे आणि तुटलेले दात. ती खूप घाबरली. नाही हो काका, तुम्ही जा प्लीज. तिच्या आवाजात आता कापरं भरलं होतं. तुमची मर्जी, उद्या तरी येसालच ना? तो बोलला आणि सायकलवर टांग मारत घंटी वाजवत सोनलला पाहत पाहत न्याहाळत तिथून निघून गेला. आता मात्र सोनल पळाल्यागत चालायला लागली. कॉलनीचं गेट आलं आणि तिच्या जीवात जीव आला. घरी आल्या आल्या मामीशी बोलली नाही की टीव्हीसमोर बसलीही नाही. एखादा भूत किंवा पिशाच्च पाहिल्यासारखी तिची अवस्था झाली. असं माझ्या बाबतीतच का होतंय हा प्रश्न मनात आता काय करावं हा प्रश्न. मी काय बिघडवलंय कोणाचं? ती रूममध्ये पडून राहिली. मामा आले.
वाकून पाहिलं. त्यांना वाटलं थकली असेल पडून राहिल्यावर. ही तिची बेचैनी थांबेना. तिने ड्रेस बदलला. घरातले कपडे घातले अन फ्रेश झाली. देवासमोर येऊन बसली. मामीने दिवा लावला होता. अगरबत्ती आणि धूपचा सुगंध दरवळत होता. डोळे मिटले आणि आपोआप तोंडातून रामरक्षा बाहेर पडली. देवासमोर दिव्याकडे पाहत म्हणताना तिला खूप शांत वाटत होतं. मामीही तिला देवघरात पाहून खूप खूश झाली. सोनू, तेवढं झालं की ताट आणि वाटी घे बेटा. स्वयंपाक झाला आहे. मामी म्हणाली. जेवतानाही ती शांतच होती. जेवण झाल्यावर तिचा भाऊ आणि ती ओट्यावर जाऊन बसले. ती ओट्यावर बाहेर बसले. ती म्हणाली तिच्या भावाला की उद्यापासून मला घ्यायला येत जा ना रे गाडीवर. अंधार पडतं हल्ली. मला भीती वाटते रे चालत यायला. ती काकुळतेने म्हणाली. हां, बघतो उद्यापासून. का? बरं. पण ताई, त्या बसस्टॉपजवळ नको ताई. ऑकवर्ड वाटतं. तू दर्ग्याजवळ ये, मी पिकअप करीन. तो थांब मी येईपर्यंत. ठीक आहे ना? ओके. Thank you भावा. ती हसली. तिला खूप रिलॅक्स वाटलं. भाऊ येणार होता घ्यायला. त्यामुळे उद्या संध्याकाळची काळजी नव्हती तिला. सोनलला शांत झोप लागली. पुढचा दिवस उजाडला. नेहमीसारखाच गेला. ऑफिस झालं. मग क्लास झाला. सोनल बसस्टॉपवर उतरली. हळूहळू दर्ग्याजवळ येऊन थांबली. ती आज जरा लवकर आली होती. भावाची वाट पाहत होती. इतक्यात तिला सायकलची घंटी ऐकू आली. दर्ग्याच्या पुढेच पाठमोरा तो माणूस उभा होता. सोनलच्या काळजात धस्स झालं. आता काय? प्रश्न पडला. एवढ्या एवढ्यात तिच्या बाजूला एक बाईक एकदम येऊन थांबली. अगं सोनल, ते काय करतेस? घरी जायचंय ना? चला, सोडतो घरी. बस ना. तो अनिकेत होता. त्यांच्या कॉलनीत राहायचा. तिच्या भावाचा सिनियर होता. पुष्कळदा त्यांच्या घरी यायचा. सोनल तर प्रथमच. कळेच ना की काय प्रतिक्रिया द्यावी. ती फक्त हो हो म्हणत होती. तिला जणू देवच भेटला होता. हो ना रे, भाऊ येतो म्हणाला होता घ्यायला. त्याचीच वाट पाहत होते. ती पटकन गाडीवर बसली. ती शक्यतो कोणाच्या बाईकवर बसायची नाही. बसल्यावर तिने डोळे बंद केले. पुढे गेल्यावर तिने हळूच अर्धे डोळे उघडून पाहिले. तो माणूस मागून येत होता सायकलवर. क्रमाने घंटी वाजवत घरासमोर आली.
तर भाऊ गेटमधून गाडी काढत होता. अरे ताई आलीस? मी येतच होतो. अरे वा अनिकेत, तू? Thank you. माझी चक्कर वाचली बुवा. अजून काय म्हणतोस? सोनल वैतागली होती. काय रे आता निघतोयस? हा आला म्हणून बरं झालं नाहीतर. अगं ताई तुझी वेळ पाळत होतो. बघ ना किती वाजलेत. तूच दहा मिनिटे लवकर आलीस. सॉरी रे. अंधार आहे म्हणून. ते दोघं बोलतच थांबले होते. सोनल आत आली. काही केल्या ती घटना तिला विसरेना, तिच्या डोळ्यासमोरून जाईना. मामा किंवा मामीला सांगावं तर त्या आई-बाबांना सांगणार. ते म्हणतील परत ये घरी. तुझे क्लास आणि नोकरी काही नको. ह्या विचाराने तिने माघार घेतली. अजून थोडे दिवस पाहुयात असे वाटले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधलं काम थोडं लांबलं. उशिरापर्यंत थांबावं लागलं ऑफिसमध्ये. क्लासला सुट्टी होती. पण घरी जाण्याचं कसं? असा विचार मनात आला. तिचे बॉस आले आणि म्हणाले, सोनल घरी जाण्याची काळजी करू नकोस. सुभाष चौकाच्या पुढे राहतेस ना तू? मला तिकडेच काम आहे. मी सोडीन तुला घरापर्यंत. नको सर मी जाईन सर. संध्याकाळी सरांच्या गाडीत जाताना ती दबावाखालीच होती. का ते माहीत नाही. तिथे सर खूप चांगले होते. माणूस म्हणूनही आणि बॉस म्हणूनही. त्यांना उगीच त्रास दिला असं वाटायला लागलं. तिचा नेहमीचा बसस्टॉप गेला. मग दर्गा दिसली आणि तो माणूस सायकल घेऊन तिथे उभा होता. अचानकपणे चमकणाऱ्या लाईटमध्ये तिची नजरानजर झाली आणि तो कुस्ती. इतकं घाणेरडे हसू होतं की क्षणात अंगावर शहारा आला. सरांना घरापर्यंत कशाला न्यायचं म्हणून ती म्हणाली, सर इथे कॉर्नरला सोडा. कॉलनीचा गेट आहे. समोरच घर आहे. सर मी जाईन चालत. सरांची गाडी गेली. सोनल कॉलनीच्या गेटमधून आत आली आणि आपसूकच मागे वळून पाहिले तर कोपऱ्यावर तो उभा होता सायकल थांबवून आणि तिलाच पाहात होता. बापरे! तिला एकदम धडधडायला झालं. घाम फुटला. पावले थरथरायला लागली. तशीच घाबरलेली ती घरी आली. आपल्या खोलीत जाऊन पडून राहिली. आज एक महिना झाला. हा.
सोनलचा क्रमच झाला होता. कोणासोबत तरी गाडीवर यायचं किंवा मग ऑटोरिक्षातून घरी यायचं. पण दोन चार दिवसांपासून एकदा तरी असं व्हायचं की तिला पायी यावं लागायचं आणि तो माणूस एकदमच अंधारातून यायचा. पूर्वी सायकल वर येता का? बसा म्हणायचा. काही दिवसांनी तर तो आता सोबत येता का? असं गच्चाळ नजरेने म्हणायचा. मग काही दिवसांनी तो थांबायचा आणि मामाला सांगू का? किंवा काय मग कधी यायचं घरी? असं म्हणून घंटी वाजवून निघून जायचा. सोनलला हे रोजचे तीळ तीळ मरण असह्य झाले. तो मामाला काय सांगणार आहे हेच तिला कळेना. पण एक अनामिक दहशत निर्माण झाली. परवा तो बोलला की मामाला नसेल सांगायचं तर? बोला, काय देसान? आणि तिला वरपासून खालपर्यंत न्याहाळत निघून गेला. ती नजर आठवली तरी सोनलला शिसारी आली. त्याला घरी येऊन मामांना काय सांगायचंय? नाहीतर त्याला काय हवंय पैसे? की आणखी काही? पण मलाच का छळतोय हा? कशासाठी? मी काय चूक केली आहे? मी तर त्याला ओळखतही नाही. काय हवं आणि काय हवंय? अशा अनेक गोष्टी तिची चिडचिड वाढवू लागल्या. पुढील भाग लवकरच. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.